यांना सुद्धा विनंती करण्यात येतो की त्यांनी महाराजांच्या हस्ते श्रीफळ स्वीकारावं. तसेच आजचे दुसऱ्या दिवसाचे सकाळचे अन्नदाते श्री बालाजी ज्ञानदेवराव घुगे, श्री हनुमान सीतारामजी घुगे यांना सुद्धा विनंती करण्यात येते, यापुढे त्यांनी आपलं सत्कार्य चालू ठेवावं, महाराजांच्या हस्ते त्यांनी श्रीफळ स्वीकारावं. तसेच संध्याकाळचे अन्नदाते श्री गजानन भिकाजी कांदे, श्री दत्तरावजी कांदे, श्री ज्ञानदेवरावजी कांदे, श्री विश्वनाथरावजी कांदे यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन श्रीफळ स्वीकारावं. एक सत्कार्याचा भाग म्हणून कुठेतरी त्यांचाही सत्कार करणं उचित ठरतं, म्हणून त्यांनी या ठिकाणी येऊन श्रीफळ स्वीकारावं. तसेच आजच्या या कीर्तनरूपी सेवेचे यजमान श्री डॉक्टर कृष्णा बबनरावजी घुगे, विघ्नहर्ता हॉस्पिटल जिंतूर यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन महाराजांच्या हस्ते श्रीफळ स्वीकारावं. डॉक्टर कृष्णा बबनरावजी घुगे हे नसतील तर श्री बबनरावजी आनंदरावजी घुगे पुढील सेवेसाठी विनंती करण्यात येते, पुढच्या वर्षीच्या सेवेसाठी आपण या ठिकाणी श्रीफळ स्वीकारावं. तसेच उद्या एकादशी असल्या कारणाने सकाळचे अन्नदान फराळाची व्यवस्था श्री सुधारामराव नाथरावजी घुगे यांच्या वतीनं करण्यात येणार आहे आणि सायंकाळची फराळाची व्यवस्था श्री विलासराव निवृत्तराव घुगे यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. उद्या रात्रीची कीर्तन सेवा हरिभक्त परायण भागवताचार्य किशोर महाराज जाधव भगवान गडकर यांचे रात्री 8:30 ते 10:30 या वेळेमध्ये हरिकीर्तन होईल. आणि उद्याच्या कीर्तनाचे यजमान श्री बाळासाहेब उद्धवरावजी घुगे, साई कंस्ट्रक्शन अंबरवाडी आणि श्री बाळासाहेब शेषरावजी घुगे, माऊली कंस्ट्रक्शन अंबरवाडी हे उद्याच्या कीर्तनाचे यजमान असतील. सर्वांनी व्यवस्थित रस्त्याने जा. गाड्यावाल्यांनी आपापल्या गाड्या थोड्या वेळ थांबवा, गाडी घेऊन कोणी जाऊ नका.
सर्व भजनी मंडळींना विनंती, या ठिकाणी हरिजागराचा कार्यक्रम होणार आहे, तरी सर्वांनी या ठिकाणी थांबावं.
अरे महाराज दर्शन घ्या रे पोरो. चला लवकर दर्शन घ्या.